रुद्र किराणा आणि जनरल स्टोअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारचे कडधान्य, दूध, दही, थंड पेय, स्टेशनरी आणि कॉस्मेटिक्स योग्य दरात मिळेल. आमचा पत्ता गोपाळनंदा कॉम्प्लेक्स, कुडाळ vengurla रोड, उत्कर्ष नगर, पिंगुळी. संपर्क चौऱ्याण्णव शून्य पाच पंच्याण्णव सव्वीस अठरा.
मायक्रोसॉफ्ट कॉर्पोरेशनच्या क्लाउड सेवेतील तांत्रिक समस्येमुळे भारतासह जगभरातील उड्डाणे मोठ्या प्रमाणात प्रभावित झाली आहेत. काही उड्डाणे रद्द करावी लागली आहेत, तर काही उड्डाणे उशिराने झाली आहेत. मायक्रोसॉफ्ट अझुरे क्लाउड आणि मायक्रोसॉफ्ट थ्री सिक्स्टी फाय सेवांमध्ये समस्या आल्या आहेत. तांत्रिक बिघाड दूर करण्याचं काम सुरू असल्याचं कंपनीकडून सांगण्यात आलं आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.